लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या तिवरे सेंटर येथे रन फॉर एज्युकेशन मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. एक धाव शिक्षणासाठी ही संकल्पना घेऊन लाईट ऑफ लाईफ ट्रस्टने दिनांक 16, 17 आणि 18 ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय स्तरावर या मॅरेथॉनचे आयोजन केले होते. या मॅरेथॉनमध्ये जवळपास 12,000 लोकांनी आपली नावे नोंदवली होती. माध्यमिक शिक्षण घेत असलेल्या ग्रामीण भागातील 1000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत मिळावी या उद्देशाने या मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आल्याचे आयोजकांनी यावेळी सांगितले. या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनची सुरुवात कर्जत तालुक्यातील तिवरे येथून करण्यात आली. या मॅरेथॉनचे उद्घाटन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आशुतोष कुलकर्णी यांनी केले. यावेळी मेडिकल असोसिएशनचे सचिव doctor Prashant Gangal, doctor Dilip Sawale, doctor Gitanjali Rao Hazare, rotary club of कर्जतचे पदाधिकारी सतीश श्रीखंडे, योगेश राठी, विशाल शहा, सचिन हजारे या प्रसंगी उपस्थित होते. या मॅरेथॉनमध्ये लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या सर्व कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गौतम कनोजे यांनी केले, तर सूत्रसंचालन श्रुतिका देशमुख यांनी केले.
लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट आयोजित व्हर्च्युअल मॅरेथॉन 2025 हे आपल्या डॉक्टर विली मॅडम, ज्या लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या संस्थापिका आहेत, यांनी हे आपण 20व वर्ष म्हणून लाईट ऑफ लाईफचं सेलिब्रेट करतो आहे आणि हे इंटरनॅशनल व्हर्च्युअल मॅरेथॉन आहे. यामध्ये आपल्या महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, उत्तराखंड, त्याच्यानंतर बिहार, झारखंड, गोवा या सर्व राज्यामध्ये जिथे जिथे लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट काम करते, तिथे ही व्हर्च्युअल मॅरेथॉन होणार आहे. सोबत ही इंटरनॅशनल मॅरेथॉन आहे, त्यामुळे लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचा जो उद्देश आहे, विजन आहे, याला जे सपोर्ट करणारे जी लोकं आहेत, ती पण या सगळ्या याच्यामध्ये धावणार आहेत आणि ही इंटरनॅशनल मॅरेथॉन म्हणून आम्ही एक साजरा करतो आहे. यामध्ये कर्जतचं पण आम्ही पूर्ण जागृती टीम, आनंदो टीम, आमचा पूर्ण स्टाफ आणि इथले लोकल जे आमचे वेल विशर आहेत, ते पण या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित होते. याच्यामध्ये आपण जवळजवळ 101 आपली लोकं या आजच्या या व्हर्च्युअल मॅरेथॉनमध्ये सहभागी घेतलेला आणि या सहभागीमध्ये आम्ही धावलो, 3 किलोमीटर धावून आलेलो आहे. आणि एक चांगला एक संदेश, लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचा जो विजन आहे, मिशन आहे का जे आपल्याला सर्वांच्या जीवनामध्ये प्रकाश आणायचा आहे, जे डॉक्टर मॅडमने आपल्याला दिलेला संदेश आहे तो अजून कसा तेवत राहील त्याकडे एक आम्ही बघणार आहोत. आणि सोबतच आपली जी फिटनेस आहे हे फिटनेसकडे पण बघणार आहेत. तर असा एक हा उद्देश, 1000 मुलांना आपण परत शाळेत कसं नेता येईल, त्यांना टिकवता कसं येईल, हा एक उद्देश आपला या मॅरेथॉनमध्ये आहे. म्हणून I run they learn हा एक उद्देश, हा एक स्लोगन घेऊन आम्ही सगळेजण आज धावलो आहे. हा 15, 16 आणि 17 ऑगस्ट 2025 यामध्ये हा प्रोग्राम होणार आहे. आज कर्जत इथे हा संपन्न झाला. इंटरनॅशनल व्हर्च्युअल मॅरेथॉन असल्यामुळे जवळजवळ आपले 12,000 रजिस्ट्रेशन या व्हर्च्युअल मॅरेथॉनमध्ये झालेले आहेत. आणि कर्जतमध्ये, या कर्जत तालुक्यामध्ये, खालापूर तालुका आणि मुरबाड तालुक्यामध्ये आपण हा जो अभियान आहे हा आपण पूर्णपणे पोचवलेला आहे. जवळजवळ 1000 लोकांपर्यंत आपण हा पोचवलेला आहे. त्यातले आज इथे फिजिकली आपण 100 लोकं धावलेली आहेत. या कॉजसाठी किंवा या विचारासाठी सगळ्यांनी सपोर्ट दर्शवलेला आहे. 16 ऑगस्ट 2025 या ठिकाणी आपले जे काही लाईट ऑफ लाईफचे जे स्टाफ आहे, जे वेल विशर आहेत, व्हॉलेंटियर आहेत, आम्ही सकाळी इथे 7 वाजता इथे एकत्रित एकत्रित आलो. हे जागृती सेंटरचं तिवरे आहे, हे गाव आहे, इथून आम्ही सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आरवंद गाव, आरवंद गावाच्या नंतर पुढे आपण पोसरी या गावाच्या दिशेला निघालो, पोसरी गावाकडे गेलो आणि पोसरी गावाला वळसा घेऊन आपण इथे परत मेहेर बेकरी आणि आरवंद गाव आणि इकडे तिवरे या ठिकाणी आम्ही हे मॅरेथॉनचं पूर्ण आयोजन जे होतं त्यामध्ये आम्ही धाव पूर्ण केली.
मॅरेथॉन लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या माध्यमातून मला असं वाटतं ही दुसरी व्हर्च्युअल इंटरनॅशनल मॅरेथॉन आहे. आज आम्ही जागृती सेंटर कर्जत इथे आम्ही ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालो होतो. संस्थेच्या संस्थापिका आदरणीय डॉक्टर विली मॅडम यांच्या एक धाव शिक्षणासाठी या संकल्पनेतून या मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. ग्रामीण भागातील 1000 विद्यार्थ्यांचं सेकंडरी एज्युकेशन पूर्ण झालं पाहिजे या उद्देशानं या मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. या मॅरेथॉनमध्ये एक आरोग्य आणि शिक्षण हा कॉज घेऊन आम्ही धावलो. खूप मजा आली आणि आम्ही सर्वांनी एन्जॉय केलं. Light of life, light of life.
They learn, they learn, they learn, they learn, they learn, they learn, they learn.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.